आमची आमची बुड्डी खाली येईना गेल्यात. हा,
ती आली
राहून राहून येते का कुत्र्याची याद?
दुकानात जाऊन येतो.
कुठल्या? लवकर या, वर जाऊ नका.
ती आली ना ती
बुड्डी काय करते, राहून राहून कुत्र्याची याद काढते. तिला सांगितलेलं आहे ना तिथल्या दुसऱ्या बंगल्यामध्ये तिथं ठेवलंय म्हणून, तात्पुरतं ठेवलंय. आता येईल कुत्रं तुझं आठ दिवसामध्ये म्हणलंय, तरी शांत बसते. दहा मिनिटाला विचारते माझं कुत्रं कुठं आहे. तिला दहा वेळेस मम्मीने सांगितलं जा बाई खाली थोडं आरती कर.
काय बी बोलून पडी मला.
नाही नाही, घरात पण तशीच करते ती. पाच पाच मिनिटाला वेगळं वेगळं बोलते. मध्येच मम्मीवर भडकते, मध्येच शांत बसते, मध्येच जुन्या आठवणी काढते. आता दोन दिवस झाले ह्या पोराक्याच माग आहे. तब्येत जरा जास्त वय झालं की हो.
वैरी झाली.
आता बुड्डीला कसं आहे, आमच्या खाली येता येत नाही. मम्मी पशी कोण तर पाहिजे ना. आणि त्या दोघीची जोड जमली चांगलीच. तुम्ही येत जावा की वरी घरी. आहे तर कुठं एक माळा तर आहे की दोघांमध्ये.
बारावर.
बारा वाजता तर काय झालं, आता लिफ्ट आता नवीन सुरू झाली की लिफ्ट.
पहिले सोड होती.
यायचं वरी जरा बुड्डीला आमच्या करमल तुम्ही आल्यावर. बुड्डीला जरा करमल तुम्ही आल्यावर.
सांगते बायको येते ती काय सांगते बाया.
आमची बुड्डी तर काय करते मग, एक गोष्ट चार चारदा बोलती, तुम्हाला ऐकू येत नाही, तिने बोलत राहते.
तेवढे तेवढे पडदी लावा ती गोदड्या.
चालते की
मम्मी
काय रे? हा आरती अभी होगी ना, आरती अभी.
आज लय टाइम होता.
आज काय नाही, मी पण आज स्वयंपाक केला नाही लवकर. खाली म्हणलं दहा पंधरा मिनिट जरा फिरावं म्हणलं आणि मग जावं जरा वर. सारखंच वरी नको वाटतं हो. एक तर राहून राहून आ नाही आता करायचं. बुड्डीला फराळाचं करावं लागतं, तिथं नऊ दिवसाचे उपास आहेत की धरती ना,
दिवसाचा
नऊ दिवसाची धरती बुड्डी.
कवा संध्याकाळ सोडत.
नाही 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 सोडत. आता आज सुटणार तिचे उपास, उद्या दसरा आहे ना, आज सुटणार त्याचे नऊ दिवस. जसं आम्ही बघतोच ना तसं ती नऊ दिवसाची पकडते. तिला होतं, होत पण नाही तरी पण करायला बघते ती. आता काय पुढच्या वर्षीचं माहित नाही, ह्या वर्षीचं केली.
पण आता काय देवराणी बरं झाली.
जे की त्याची इच्छा केलं आता काय
तर ते आता आता मी बी पहिले करून आम्हाला
नाही कर.
आहे
चला आरती व्हायला लागली. कुठे गेले नेनू? नानू चल लवकर ये बाबा. काय जरा पोरग ऐकत नाही.
सगळं एखाद्या देवाचं ना उभा.
आ
चप्पल एखाद्या देवाचं.
हा चप्पल नाही घातली तुम्ही?
नाही तिथं
मी तर सोडते ना.
उडून जाता.
चप्पल कशी उडून जाईल बरं?
वा माय.
आले का? हो, इकडून येत. या लवकर. या ना पटकन.
ये मैं बचा.